उद्या आहे Hanuman jayanti. आपल्या जीवनातली सगळे संकटे, दुःख, नैराश्य, नकारात्मकता हे सगळे घालवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय आज मी सांगणार आहे. तसेच भगवान हनुमंताचं जन्म हे सकाळी सात वाजता झालेला आहे. तर आपल्या घरामध्ये तर मारुतीरायाचा फोटो वगैरे आपण ठेवत नाही, कारण ते ब्रह्मचारी आहेत, म्हणून त्यांचं फोटो देवा देवाऱ्यामध्ये असणं हे वर्ज्य मानलं गेलं आहे. म्हणून आपण सकाळी सात वाजता त्यांच्या नावाचं आपण घरामध्येच एक दिवा लावून एक सुपारी स्थापना करून आपण मारुतीरायाचं स्मरण करायचं आहे. जर शक्य असेल तर आपण मंदिरात जाऊन मारुतीरायाचं दर्शन करून मारुतीरायाचं मानसन्मान करायचं आहे आणि तिथं बसून आपल्याला अकरा वेळेस मारुती स्तोत्र, Hanuman chalisa, रामरक्षा स्तोत्र, वडवान स्तोत्र हे सगळे स्तोत्र तिथं बसून आपल्याला पाठ करायचे आहेत. जर आपल्याला मंदिरात जाणं शक्य होत नसेल तर घरामध्येच आपण आपल्या देवघरासमोर बसून हे सगळे स्तोत्र आपल्याला वाचन करायचं आहे. मारुतीराया हे भगवान शंकराचे बारावे अवतार आहेत, म्हणून आपण हे ब मारुतीराया चिरंजीवी आहेत, आपल्या सगळे दुःख संकटे दूर करणारे आहेत. म्हणून उद्या जास्तीत जास्त आपल्याला भगवान मा मारुतीरायाची सेवा करायचीच आहे. त्याचबरोबर मारुतीरायाला सगळ्यात प्रिय आहे भगवान श्रीरामाची सेवा, म्हणून मारुती स्तोत्र पाठन करत असताना आपण भगवान श्रीरामाची सेवा आवर्जून करायची आहे. मग त्या भगवान श्रीरामाची सेवा म्हणजे रामरक्षा स्तोत्र, त्याचबरोबर जय राम जय राम जय श्रीराम ह्या मंत्राचं जास्तीत जास्त आपल्याला जप करायचा आहे. आपल्याला बसून करणं शक्य नसेल तर आपण स्मरण क ऐकू शकता किंवा मनातल्या मनातसुद्धा स्मरण करू शकता. त्याचबरोबर आपल्याला आपल्या जीवनामध्ये बघा, प्रत्येक संसारिक मनुष्याच्या जीवनामध्ये काही ना काही संकटे दुःख आहेतच. असा कोणताही मनुष्य नाही की त्यांच्या जीवनामध्ये संकटे नाहीत आणि दुःख नाहीत. म्हणून आपल्या जीवनातल्या संकटे हारण्यासाठी, आपले दुःख कमी करण्यासाठी Hanuman jayanti म्हणजे भगवान हनुमंताचा जन्मदिवस उद्या आहे, त्या दिवशी काही आपल्याला असे उपाय करा करायचे आहेत. हे संकट हारणारे आहेत आणि आपले सुख देणारे आहेत मारुतीराया, म्हणून ह्या दिवशी काही असे उपाय केले जातात आणि ते उपाय केल्याने खरंच आपल्याला खूप त्याचा फायदा होत असतो. उद्या मारुतीरायाला आपल्याला रुईची पानाची माळ आणि फुलांची माळ घेऊन जायची आहे मंदिरात जाताना आणि नारळ, खडी साखर, त्याचबरोबर गूळ आणि फुटाण्याचं नैवेद्य अर्पण करायचं आहे. ह्या वस्तू आपल्याला घेऊन जायचं आहे. आपल्या घर <clears throat> आपल्याला जर तुम्हाला समस्या आहेत, आता तुमच्या व्यक्तिगत काही समस्या आहेत, ज्याचे व्यक्तिगत समस्या आहेत त्यांनीच हे उपाय करायचा आहे. आपल्यावरून ही वस्तू ओवाळायची आहे. वस्तू म्हणजे काय, एक नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळ सोलून घ्यायचा आहे. सोलून घेऊन जर समजा आता घरामध्ये तुम्ही तीन चार लोकं आहात, जर प्रत्येकांची अलग अलग समस्या असतील तर प्रत्येकांना एक एक नारळ हवा आहे. जर काही प्रत्येकाला समस्या नसतील तर ते एकाने एकाला समस्या आहे त्यांनी केलं तरी चालेल आणि प्रत्येकाला समस्या असेल तर प्रत्येकाने हा उपाय अलग अलग नारळ घेऊन करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे. आता समजा तुमच्या जीवनामध्ये काही समस्या असू द्या, पती पत्नीचं समस्या असू द्या का डिवोर्सचं समस्या असू द्या किंवा तुम्ही एकमेकाचं <clears throat> घरामध्ये काही भांडणं असेल किंवा तुमच्या जीवनात संकटे असतील, आजारपणा असेल, काही समस्या असू द्या, ते समस्यासाठी तो नारळ घ्यायचा आहे. नारळ घेऊन ती शेंडी आपल्याकडे होईल असं नारळ आपल्या हातात ते धरायचं आहे आणि आपल्या उजव्या हातानं जसं आपण आरती करतो त्याच प्रकारे आपल्या उजव्या हातानं आपल्या डोक्यावरून तर खाली पायापर्यंत जेवढा हात आपलं पोहोचते तवर आपल्याला ते नारळ फिरवायचं आहे. किती वेळेस आपल्याला सात वेळेस हे नारळ फिरवायचं आहे आणि हे नारळ फिरवत असताना आपल्या समस्या आपल्याला स्मरण करायचं आहे. कोणत्या समस्या आहेत, कोणत्या आपल्या जीवनामध्ये संकटे आहेत, ज्या समस्या ते फिरवत असताना ते सगळे आपल्या मनामध्ये स्मरण करायचं आहे आणि हे समस्या माझे दूर जातात, ह्या समस्या माझ्या कमी होतात आणि सगळं माझं जीवन चांगलं जातं आहे. असं एक म सकारात्मकता जेवढी काही आपल्याला आहे ती आपापली बाहेर काढायची आहे आणि नकारात्मकता बाहेर निघून जात आहे अशी भावना आपल्याला करायची आहे. आणि ते नारळ सात वेळेस ओवाळून मग सरळ जवळपास कुठं आपलं मारुती मंदिर आहे आणि मारुती मंदिरातच हे नारळ ठेवायचं आहे. इकडे तिकडं कुठेही ठेवू नका. तुम्ही ना मारुती मंदिर कुठं आहे आधी ते बघून घ्या आणि ते सकाळी जाऊन दर्शन करून या आणि संध्याकाळी हे उपाय करा. आणि हे नारळ मारुती मंदिरातच ठेवायचं आहे. घर आपण मंदिरामध्ये जाऊन इथं ओवाळू शकत नाही म्हणून घरातून ओवाळून घेऊन जायचं आहे. ओवाळून एका पिशवीमध्ये घालून मग तुम्ही ज घेऊन जाऊ शकता. आणि एकदा ओवाळणं झाल्यावर ते नारळ ठेवेपर्यंत आपल्याला कुणालाच बोलायचं नाही. ते न बोलता ते नारळ नेऊन मंदिरात ठेवून जिथं म मारुतीरायाचं दर्शन तर मारुतीरायाच्या मन मूर्तीजवळ जाऊ देत नाही, पण बाहेरच दिसत साहित्य ठेवण्याची जागा केलेली असते किंवा एखादी छोटंसं मारुतीरायाचं मूर्ती वगैरे ठेवून तिथं सगळी व्यवस्था केली जाते. मग तिथं त्यांच्या पायाच्या चरणापाशी ठेवून द्यायचं आहे.
आणि थोडा वेळ तिथं बसून मारुती स्तोत्र एक वेळेस वाचायचं आहे, Hanuman chalisa आणि रामरक्षा स्तोत्र हे स्तोत्र वाचून मारुतीरायाला विनंती करून आपल्या मनातल्या सगळ्या काही समस्या आहे, संकटे आहे, सगळे दूर व्हावं म्हणून मारुतीला विन विनंती करून मग आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यावर आपल्याला आपल्या अंगावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. त्याच्यासाठी आपण एक बॉटलसुद्धा सोबत घेऊन जायचं आहे किंवा तुमचं एखादी नळ असेल खाली पार्किंगमध्ये, तुमचं न घरच्या बाहेर एखादी नळ असू शकतं. जर फ्लॅटमध्ये राहत असाल तर त्यांच्याकडे नसेल तर तुम्ही सोबत बाटली घेऊन जाऊ शकता. ज्यांचं फ्लॅट सिस्टीम नाही, असं गेल्यावर आपल्याला ते पाणी स्पर्श करून आपल्याला घरात जायचं असतं, असं जर असेल तर ते पाणी स्पर्श करून पाय हात धुवून थोडंसं अंगावर शिंपडा करून मग नंतर आपल्याला घरात प्रवेश करायचा आहे. एकदा आपण नारळ ठेवलं का आणि मग नंतर बोललं तरी चालेल, पण ठेवेपर्यंत अजिबात बोलायचं नाही. आणि हे उपाय आपल्याला Hanuman jayantiच्या दिवशी करायचंच आहे. समजा आता काही कारणाने जर तुम्ही करू शकला नसाल तर आपल्याला हे उपाय दर शनिवारी किंवा अमावस्याला सुद्धा करू शकता. अत्यंत महत्त्वाचा हा उपाय आहे. आणि समजा आता एखादी मुलं आहेत, छोटं मुलं आहे, ते खूप चिडचिड करत असतील तर त्या मुलांवरनं सुद्धा हे मुलांनीच करावं हे उपाय. ते स्वतःला एक नारळ द्यायचा आहे हातामध्ये, त्यांनासुद्धा असंच फिरून नेऊन ते मारुती मंदिरामध्ये ठेवून यायला सांगायचं आहे. हे खूप ह्या उतार्यानं ह्या ओवाळून ठेवल्याने मारुतीराया हे संकट हरणारे आहेत. संकट कटे छुटे सब पीरा. जर त्यांचं नामस्मरण जरी केलं, Hanuman chalisa जर तुम्ही वाचला असाल तर त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे, मारुतीरायाचं नावसुद्धा घेतलं तर भूत पिशाच निकट नाही यावे, भूत पिशाच आपल्या जवळसुद्धा येत नाहीत. एवढी शक्ती आहे मारुतीरायाच्या ह्या Hanuman चालिसामध्ये. तर हे सगळ्या काही आपली नकारात्मकता, जीवाची जीवनातली निराश कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा उपाय आहे. त्याचबरोबर उद्या मा मारुती जन्मोत्सव असल्यामुळे मारुती मंदिरामध्ये एक एखा आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावायचा आहे आणि आपल्या ज्या काही मनोकामना आहेत ते मारुती रायाला सांगून यायचे आहेत. तर ही मारुती जन्मोत्सवाविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.